चाललेली आहे मतदान करायला. तर सगळ्यांनी मतदान करा, मतदानाचा हक्क बजवा, चांगल्या नेत्याला निवडून द्या. आपलं मतदान हा आपला अधिकार आहे. बघा, कोण नाही बरोबर, कारण मुलगी पण गेली कामाला, त्यामुळे चाललेली आहे एकटीच आपली. कारण कसे प्रत्येकाला वेळ असतो नसतो, मग काय काय जण उशिराने जाणार आहेत, तर आपलं म्हणलं जाऊन यावं, मतदान करून यावं एकदाच. तर सगळ्यांनी मतदान करा, एवढंच सांगणं आहे.
आम्ही किती आहे काय?
हाय की हो का? आ?
बघा, आम्हाला बघायचं म्हणजे तुम्ही करायला लागते आता.
तेच की.
एक एक नंबर, एक नंबर बटन, एक नंबर.
हां. हां. प्रतीक नाही.
हॅशटॅग एक नंबर कमळ, एक नंबर हिंदुत्वासाठी एक नंबर हॅशटॅग.
का इथंच बसू का आता, का जाऊ का नको मतदान करायला? Okay okay okay. कुणी किती पण सांगू दे, ह्याला मतदान करा त्याला मतदान करा, पण आपल्याला जे पटतं तेच आपण करायचं. हां, कुणाचं आपण ऐकायचं नाही, जे आपल्याला पटतं ते करायचं.
काय व्हिडिओ कॉल केला काय?
हे बघा, मी मतदान करून आलेले आहे, तर तुम्ही सुद्धा मतदान करा आणि मतदानाचा हक्क बजवा. एखाद्या नेत्याला निवडून द्या. तिथं काही मोबाईल नेऊन दिला नाही शाळेजवळ, त्यामुळे तिथलं काही मतदान के आत म्हणजे व्हिडिओ काय केलेला नाही मी. इकडं लोक बसलेले आहेत. निघू द्या की, निघू द्या की. आला सो मतदान करून? हां.
नको नको नको, आपल्याला कुणाचंच काय नको, फक्त आमची कामं झाली म्हणजे बस झालं, बाकी काय नको आम्हाला. मग तेच की आमची जी कामं आहेत रस्त्याची तेवढी झाली म्हणजे बस झालं, बाकी आम्हाला काय नको. रस्ता आणि पाणी, बाकी कशाला काय पाहिजे ले. विराजच्या आजी आहे बघा, त्या पण जाणार आहेत मतदान करायला, पण त्या काय म्हणल्या आता गर्दी आहे, मग जाणार ना सायकल मतदानाला.
हो, जाणार ना नंतर.
हां, तर त्या सगळं घरातलं काम आवरून बिवरून जाणार आहेत मतदान करायला. कुणीही मतदान आपलं कुजवू नका, मतदान करा सगळ्यांनी आणि चांगलं सरकार निवडून द्या एवढं सांगायचं आहे, होय का नाही?
होय.
मामा गेले का?
हो, आहेत अजून जायचं.
त्यांची पण 3-4 मतं आहेत, आता बघूया. तर सगळ्यांनी मतदान करा एवढंच सांगायचं आहे, बाकी काय नाही.